नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज शिरूर नगरी भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघालेली आहे. याचं कारण उद्या महाशिवरात्र आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शिरूर शहरामधून पालखीचं नियोजन आणि आयोजन केलं गेलेलं आहे आणि याची सुरुवात ज्येष्ठ उद्योगपती आणि स्वर्गीय रसिकलालजी धारीवाल यांच्या माध्यमातून सुरुवात केली गेली होती आणि यानंतर ही धुरा जी आहे ती प्रकाशजी धारीवाल यांनी सांभाळलेली आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. मी फैजल पठाण, शिरूर. सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साह आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा जनसमुदाय श्री प्रभू रामलिंगाच्या चरणी आज पालखी सोहळ्यानिमित्त जमलेला आहे. तर काय भावना आहे?
आज या पालखी सोहळ्याला 51 वर्ष पूर्ण होत आहेत, याचा मनस्वी आनंद होतोय आणि पहिल्यापासून तर आत्तापर्यंत आम्ही पालखीच्या बरोबर असतो आणि ही पालखी खरं आमच्या वडिलांनी चालू केली होती. ती परंपरा सर्व शिरूरकरांनी आणि पंचकोशीतल्या सर्व लोकांनी खूप खेळीमेळीच्या वातावरणात इथे चालू झालेली आहे. याचा आनंद अशोक बापू पवार पण नेहमी पालखी बरोबर नेहमी आमच्या बरोबर असतात, पालखी बरोबर नेहमी असतात, पायी पायी ते आमच्याबरोबर पालखीला सुद्धा येतात आणि असं खेळीमेळीच्या वातावरणात आपलं शिरूर गाव हे जात पात धर्म या ठिकाणी आपण काही पाळत नाही आणि अशा आनंदाने आपण पालखी सोहळा हा संपन्न करतो. धन्यवाद.
बापू, आज जर पाहिलं तर अतिशय नियोजन पद्धतीने या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. एकंदरीत जर वातावरण पाहिलं तर काय आज या दिवशी काय भावना आहेत शिरूर?
1974 साली आपल्या नगरीचे भूषण ज्येष्ठ उद्योगपती कैलासवासी रसिकभाऊ धारीवाल यांनी हा पालखी सोहळा सुरू केला. प्रभू रामलिंगाची ही पालखी सोहळा आपण पाहतोय की आज 51व्या वर्षात पदार्पण करते. लोकांचा उत्साह आपण पाहिला असेल, अत्यंत उत्स्फूर्तपणे लोकांचा उत्साह आहे, महिलांचा सहभाग मोठा आहे, तरुणांचा सहभाग मोठा आहे आणि कैलासवासी रसिकभाऊ नंतर आदरणीय या नगरीचे सुपुत्र ज्येष्ठ उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली हा पालखी सोहळा पुढे असा चालू राहिलेला आहे. निश्चितपणे एक चांगलं नियोजन या पालखी सोहळ्यात आदरणीय प्रकाश शेठ यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतोय. सगळ्यांचा सहभाग सामान्य जनतेचा या पालखी सोहळ्यात निश्चितपणे आपल्याला दिसतोय. प्रभू रामलिंगाची कृपा असलेला हा पालखी सोहळा निश्चितपणे आनंद आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.